tv9 मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी निखिला. पहिलीच एक महत्त्वाची बातमी आहे धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. धान उत्पादक शेतकऱ्यांना सरकारकडून बोनस जाहीर केला जाऊ शकतो. 700 रुपये प्रति क्विंटल हा बोनस देण्याची शक्यता आहे. आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या संदर्भामध्ये निर्णय होऊ शकतो. लाखो धान उत्पादक शेतकऱ्यांना सरकारची ही दिवाळी भेट असेल. राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. सरकार धान उत्पादकांना बोनस देणार आहे. प्रति क्विंटल 700 रुपये बोनस देण्याची शक्यता आहे. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या संदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय घेतला जाऊ शकतो. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडून. सुनील, काय माहिती या संदर्भात?
निखिला, खरं तर ज्या पद्धतीनं धान उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांना आधारभूत किंमत खरेदी योजना जी असते त्यामधून कुठेतरी प्रति क्विंटलला 700 रुपये प्रोत्साहनपर जे आहे ते अनुदान दिले जाण्याची शक्यता आहे आणि आजच्या कॅबिनेट बैठकीमध्ये संदर्भात निर्णय होऊ शकतो, जेणेकरून जे धान उत्पादक शेतकरी आहेत, खासकर विदर्भातले जे शेतकरी आहेत त्यांना कुठेतरी दिलासा मिळू शकेल आणि त्यासाठी आज कॅबिनेटमध्ये हा निर्णय जो आहे होणं अपेक्षित आहे. निखिला.
धन्यवाद सुनील एकूणच माहितीबद्दल. लाखो धान उत्पादक शेतकऱ्यांना त्यामुळे सरकार ही भेट देणार आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या संदर्भातला निर्णय घेतला जाईल. आणि आता वळूयात.